स्वामी राज माऊली गमाय माझी, स्वामी राज माऊली, स्वामी राज माऊली गमाय माझी, स्वामी राज माऊली. माझा छोटासा प्रयत्न शाडू मातीपासून स्वामींची सुंदर अशी मूर्ती घडवण्याचा. माझी खूप इच्छा होती की मी स्वामींची मूर्ती बनवावी आणि या आधीसुद्धा मी गणेशोत्सवामध्ये स्वामींची गणपती स्वरूपातील मूर्ती गणपती बाप्पा बनवलेले आणि ते सुद्धा सुंदर झाले होते. स्वामींनी हा दुसरा प्रयत्नसुद्धा खूप छानरित्या खूप सुंदर रूप स्वामींनी घेतलेलं आहे आणि माझा हा प्रयत्न स्वामींनी सुंदररित्या करून घेतला. खूप छान आणि आनंद वाटला. जेव्हा आपण स्वतः मूर्ती बनवतो, मूर्ती घडवतो, तो आनंद खूप अप्रतिम आनंद असतो आणि खूप छान वाटलं की सुंदर अशी स्वामींची मूर्ती माझ्या हातून झाली, स्वामींनी करून घेतली. तर खूप छान वाटलं.